सुनीलजी तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे माझा पक्षप्रवेश 26
ना दबा मत मुझे. क्या
थोडं खाली घे ना.
तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे.
कैमरे पे
मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्याच उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश 26 तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे.
अरे हे बघ, खाली बघ काय.
तुमची उमेदवारी निश्चित झाली आहे का? तुमची
होय, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, शिंदे साहेब आणि अजितदादा दोघांशी बोलणं झालं, दोघांचं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं. त्यामुळं 26 तारखेला प्रवेशाला मला त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
2019चा बदला म्हणायचा का? 2019चा बदला घेणार का?
अरे तसा गेला राजेश जरा कॅमेरा राजेश.
आढळराव.
अरे संदेश, थोडं
हे बघा, आता तुम्हाला सगळ्यांना मगाशी सांगितलेलं आहे
अरे नहीं मिल रहा है वो
मागे सरक आहे.
थांब थांब थांब.
बूम की वजह से फ्रेम नहीं मिल रहा
की ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी बाकीचं काही उमेदवारी निश्चित होईल का हे बाळकूत प्रश्न विचारायची तशी गरज नाही आहे.
हा हा का ना.
नहीं बट
2019चा बदला घेणार का?
तो त्यासाठीच उभं राहणार आहे
तुम्हाला खात्री आहे विजयाची?
100%. मला काय माझ्या जनतेला खात्री आहे.
अरे बूम की वजह से नहीं मिल रहा मेरे को.
किती मोठ्या मताधिक्याने
नहीं ना
मी माझं
तुम्ही विजयी व्हाल असा विश्वास आहे तुम्हाला?
बूम मिल रहा है इसके लिए तो मुझे तो क्या है.
जे कॅल्क्युलेशन आहे, मी आजपर्यंत ज्या निवडणुका जिंकलो आहे काही नसताना एक पहिली निवडणूक 30,000 मतांना जिंकलो, दुसरी 1,80,000, तिसरी 3,03,000, चौथी निवडणूक सगळ्या निवडणुकांचे रेकॉर्ड तोडतील अशी मला अपेक्षा आहे.
टेंबरे साहेब मोबाईल, टेंबरे साहेब मोबाईल. सर, खेडमधून थोडासा विरोध होत होता.
काही सांगायची गरज नाही, त्यांना सगळं माहिती आहे.
राजेश, वरती उचल थोडं.
असो.
Sir Hindi
sir, खेडमधून थोडासा विरोध होत होता, मात्र आता
नाही नाही, असं
साहेब, पण म्हाडाचं
सगळे विरोध मावळत आहे का?
काय नाही. हे बघा, हे
तुमच्याकडे जे चेअरमॅन पद आहे ते तुम्ही आता सोडणार का? आता पण एक चर्चेचा भाग आहे.
राजेश, उचल ना थोडा.
नाही, काही गरज नाही ते सोडायची.
ठीक आहे.
त्याचा आणि ह्या उमेदवारीचा किंवा निवडणुकीचा काही संबंध नाही.
कुमार भाऊ, थोडा घ्या खाली.
राहिला प्रश्न, तुम्ही काय विचारलं, हे बघा, विरोधाचा विषय असा आहे की विषय असा आहे, आम्हाला सगळ्यांना महायुतीतल्या सगळ्या घटक
थोडासा विरोध होत होता खेडमधून.
कुमार भाऊ, थोडासा खाली घ्या आवाज.
पक्षांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी अबकी बार 400 पार ही संकल्पना केंद्र पातळीवर आणि राज्यामध्ये मिशन 45, मिशन 48 हे राबवण्यासाठी आम्ही सगळे मतभेद बाजूला सारून एक दिलानं कामं करणार आणि सगळ्या ठिकाणी उमेदवार निवडून आणणार.
शिंदेचा उमेदवार अजितदादांनी पळवला असं म्हटलं जात आहे.
नाही, असं कुठलं काही म्हटलं नाही, कोणी काय म्हणत नाही तसं. हे महायुती आहे, हा कन्सेन्सस आहे महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये. त्या तिन्ही पक्षानं ठरवलेलं आहे, त्यामुळे कोणी पळवलं कोणी काय नाही, याच्यामध्ये सरळ सरळ आहे, महायुतीतला उमेदवार आहे.
ठीक आहे, thank you sir, thank you,
साहेब, Dilip Mohite Patil यांनी पण विरोध केला होता बऱ्याचदा.
ते झालं ना, सांगितलं, त्याविषयी बोललो मी आता.
sir Hindi, sir Hindi,
Sir, thank you sir.
2 महीने के बाद हिंदी दिल्ली में. हाँ हाँ.
Thank you sir.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.